मानकापूरमध्ये छत्रे गल्लीतील संयुक्त राजा मानाचा गणेश मंडळाची 48व्या वर्षात दैदिप्यमान दमदार यशस्वी वाटचाल. संयुक्त राजा मानाचा या गणेश मंडळाचे आधारस्तंभ सकल मराठा समाजाचे अध्यक्ष श्री बबन छत्रे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली आणि मंडळाचे अध्यक्ष सचिन छत्रे तसेच उपाध्यक्ष वैभव भोईकर यांच्या यशस्वी नियोजनाखाली चालत असलेल्या संयुक्त राजा मानाचा गणपती मंडळाला यावर्षी 48 वर्ष पूर्ण झाली असून शुक्रवारी सायंकाळी या गणपती मंडळाने सत्यनारायण महापूजेचं तसेच महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. सत्यनारायण महापूजा झाल्यानंतर भागातील गणेश भक्तांनी तसेच महिला भगिनींनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या सर्व कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन करण्यासाठी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले होते. आजच्या या महाप्रसादाची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.